छातीत दुखते, हा पण हात दुखतोय, धडधडणं खूप वाढलंय आणि असं वाटायला लागलंय की आता शेवटचा क्षण बाकी आहे की काय. असंच काहीतरी जुन्नरचे एक गृहस्थ कंप्लेंट घेऊन माझ्याकडे आले होते. पण त्याच्यामध्ये ट्विस्ट असा होता की त्यांना ही सगळी सिम्पटम्स होती आणि हे वारंवार त्यांना व्हायचं आणि त्याची फ्रिक्वेन्सी हळूहळू वाढत चालली होती. आणि त्यांनी अनेक तपासण्या केल्या होत्या, ECG केला होता, 2D echo केला होता, ब्लड टेस्ट सगळ्या केल्या होत्या आणि सगळ्या टेस्ट नॉर्मल होत्या. आता ते मला म्हणायला लागले की डॉक्टर त्रास तर मला होतोय, पण डॉक्टर सगळे सांगतात की ही ऍसिडिटी आहे. नक्की करायचं काय? हार्ट अटॅक कधी आहे आणि ऍसिडिटी कधी आहे? मला तर जास्त करून भीती अशी वाटते की एखाद्या वेळेस खरंच हार्ट अटॅक आलेला असायचा आणि मी विचार करायचो ही ऍसिडिटी आणि घरीच बसून राहायचो. तर नक्की ऍसिडिटी कोणती आणि हार्ट अटॅक कोणता, कसं ओळखायचं? चला आज या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेऊया. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना नक्की तुमच्या प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करा किंवा तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, मित्रांना शेअर करा, कारण ज्यांचं वय 40च्या वरती आहे त्यांना प्रत्येकाला हे माहिती असणं महत्वाचं आहे. कारण अनेक रुग्ण असे मी पाहतो की ज्यांना ऍक्च्युअल मध्ये हार्ट अटॅक आलेला असतो किंवा अँजायना असतो, पण त्यांना वाटत असतं की ऍसिडिटी आहे आणि अक्षरशः 2 ते 3 दिवस ऍसिडिटी म्हणून ते चालत असतात, पण निघतो शेवटी हार्ट अटॅक. अशाने तुम्ही तुमच्या अनेक प्रियजनांचा जीव वाचवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर आजचा आपला विषय आहे ऍसिडिटी कधी आणि हार्ट अटॅक कधी, कसं ओळखायचं, चला जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं एक लक्षात घ्या, कधी पण छातीत दुखत असेल आणि तुमचं वय 40 पेक्षा जास्त असेल तर कधीही हे छातीतलं दुखणं लाईटली घेऊ नका, घरी बसून राहू नका, ताबडतोब डॉक्टरांना संपर्क करा आणि ते जे मार्गदर्शन करतील त्याच्यानुसार ट्रीटमेंट चालू करून द्या. आता यामध्ये लक्षात घ्या, ज्या वेळेला ऍक्च्युअल मध्ये हार्ट अटॅक आलेला असतो त्यावेळेला आपण कसं ओळखायचं हे थोडक्यात लक्षात घ्या, आणि त्याच्यानंतर ऍसिडिटी झाली असेल तर आपण कसं ओळखायचं हे जाणून घ्या. आता बघा, हे दोघांचेही सिम्पटम्स आहेत ना बरेच वेळेला सेम असतात, जसं की छातीत दुखणं आणि हा हात दुखणं म्हणजे डावा हात दुखणं, हे सेम सिम्पटम्स हार्ट अटॅक मध्ये सुद्धा असतात आणि ऍसिडिटी मध्ये सुद्धा येतात, गॅसेस झाले असेल तरी सुद्धा येतात. हार्ट अटॅक मध्ये काय होतं की हेच दुखणं तुम्ही जेव्हा चालता थोडं फास्ट चालता किंवा जास्त वेळ चालता त्यावेळेला हे दुखायला वाढतं आणि जसं तुम्ही थांबता दुखणं पूर्ण थांबून जातं, लगेच थांबतं. असं जर काही होत असेल ना तर ताबडतोब आपल्याला स्ट्रेस टेस्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही तपासण्या करणं गरजेचं आहे, जसं की रक्त तपासमध्ये CPK-MB, trop T test या तपासण्या करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर तुम्ही टोडी एको सुद्धा करून घेऊ शकता. अशा वेळेला आपल्याला समजायला पाहिजे की ज्या वेळेला आपण चालतो की दुखणं वाढतं, थांबलं की दुखणं थांबतं, असं असेल. त्याचबरोबर चेहऱ्यावरचा रंग आपला पूर्णपणे गेलेला असतो. म्हणजे आयुर्वेदामध्ये असं म्हणतात की चेहऱ्यावरती कार्ष्ण्यता जर आली असेल तर तुमच्या हृदयाला ताकद देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला दुखायला लागतं, छातीमध्ये दुखायला लागतं, अस्वस्थता खूप वाढते, म्हणजे छातीमध्ये काहीतरी अडकल्यासारखं वाटतं आणि तुम्हाला सुद्धा थोडेफार इंट्युजन्स येतात आणि तुम्हाला अस्वस्थता भरपूर वाटायला लागते आणि प्रचंड प्रमाणामध्ये घाम येतो. अशा वेळेला ताबडतोब हृदयाची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. त्यावेळेला ॲसिडिटी आहे, ॲसिडिटी आहे म्हणून थांबून राहणं योग्य नाही. असं कधी झालं की चालल्याच्या नंतर दुखणं वाढते तर लक्षात घ्या, कधी पण हॉस्पिटलला जाताना चालत जाऊ नका, कोणत्या तरी व्हेकलमध्ये बसा आणि बसूनच जावा. बसल्याच्या नंतर पण थोडं सुद्धा चालू नका, तिथून उचलूनच त्या रुग्णाला घेऊन जावा आणि मग ECG वगैरे सगळं करा जोपर्यंत कन्फर्म होत नाही आहे तोपर्यंत. असे जर काही सिम्पटम्स असतील तर तुम्हाला ताबडतोब ऍक्शन घेणं गरजेचं आहे. आता आपण बघूया ऍसिडिटी मध्ये काय होतं. ऍसिडिटी मध्ये काय होतं, सगळ्यात पहिलं म्हणजे छातीमध्ये जळजळ होणं, छातीत दुखणं, हात दुखणं, छातीमध्ये धडधड वाढणं, ही सगळी लक्षणं हार्ट अटॅक मध्ये पण असतात, ऍसिडिटी झाल्यामुळे सुद्धा असतात. पण यामध्ये तुम्ही नॉर्मल बसलेले असताना सुद्धा ही लक्षणं येतात, जेवणानंतर लक्षणं येतात, तुम्ही उभं राहून आपलं नॉर्मल काहीतरी काम करताय त्याच्यामध्ये सुद्धा ही लक्षणं येतात. यामध्ये असं नाही आहे की तुम्ही चाललात की नंतर तुम्हाला दुखणं वाढतंय, हे कधीही दुखणं वाढू शकतं. आता यामध्ये रेअरेस्ट रेअर कंडिशन मध्ये असं होऊ शकतं हार्ट अटॅक कंडिशन मध्ये की अनस्टेबल अंजायना त्याला म्हणतात, की ज्याच्यामध्ये चालणं फिरण्याची गरज नसते, डायरेक्ट हार्टचा त्रास होतो आणि तिथे दुखणं होऊ शकतं, पण ते खूप कमी असतं. पण ऍसिडिटीमध्ये ही लक्षणं अशी दिसतात. त्याचबरोबर ऍसिडिटीमुळे ज्यावेळेला हा त्रास होतो त्याला काहीतरी पास्ट हिस्ट्री असण्याची शक्यता असते, जसं की काहीतरी ताप आलेला आहे, म्हणजे जसं की डेंग्यू झाला, मग डेंग्यूची भरपूर वेळा औषधं खावी लागली, टीबी झाला, टीबीची खूप औषधं खावी लागली. त्याचबरोबर काहीतरी असा आजार झालेला आहे पास्टमध्ये की ज्याच्यामुळे शरीरामध्ये ताकद कमी झालेली आहे आणि ती ऍसिडिटी डेव्हलप झाली आणि मग ही लक्षणं आलेली आहेत. छातीत धडधडणं, पाल्पिटेशन होणं, ही लक्षणं त्याच्यामध्ये यायला लागलेली आहेत.
आहेत. तर हे अशा पद्धतीमध्ये याची पास्ट हिस्ट्री असते. आता या ऍसिडिटीसाठी काय उपाय करायचे हे आपण जाणून घेऊया. आणि समजा जर तुम्हाला छातीमध्ये दुखत असेल, धडधड होत असेल तर पहिले हे उपाय ताबडतोब करा आणि त्याच्यानंतर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. हे उपाय करून फरक नसेल पडत तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे ऍसिडिटीसाठी सुद्धा. तर हे उपाय कोणते, तर सगळ्यात पहिले लक्षात घ्या की समजा हा त्रास वारंवार होतोय आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेलेला पण आहात, सगळ्या तपासण्या झालेल्या, सगळं नॉर्मल आहे, पण छातीत धडधड होणं, छातीत दुखणं, ऍसिडिटी होणं हे सगळे प्रकार वारंवार होतात. तर ह्यामध्ये काय करायचं, हा त्रास कशामुळे होतो हे लक्षात घ्या. ज्या वेळेला एखादा मोठा ताप येतो, डेंग्यू सारखा, मलेरिया सारखा, टायफॉइड सारखा, कॉलरा सारखा किंवा टीबी सारखा असं मोठा काहीतरी आजार होतो, त्यावेळेला शरीरामधला रसधातू जो असतो तो कमी होतो किंवा त्याची ताकद कमी होते, त्याच्यामध्ये विकृती होते आणि त्यामुळे हा त्रास व्हायला लागतो. मग तो रसधातू भरून काढण्यासाठी आपल्याला काही उपचार करावे लागतात. त्याच्याने तो रसधातू जसा भरून काढला गेला तसं ताबडतोब बरं वाटायला लागतं. तर यामध्ये सगळ्यात उपाय पहिला जो आहे तो मी दरवेळेला सांगतो तो म्हणजे असा की 1 कप दूध घ्यायचं, 1 कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 3 दाणे काळी मिरची टाकायचे, पाणी उकळवायचं, म्हणजे दूध आणि पाणी एकत्र उकळवायचं आणि गाळायचं आणि मग ते दूध प्यायचं. याच्याने काही प्रमाणामध्ये रसधातू भरण्याची शक्यता असते आणि रसधातूची ताकद वाढण्याची शक्यता असते, त्याच्याने हा त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर खसखस म्हणून जो प्रकार आहे त्याची खीर बनवून खाल्ला तरी सुद्धा याच्यामध्ये फायदा व्हायची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर आहारामध्ये तुपाचं प्रमाण वाढवा. तूप जेव्हा पण घ्याल त्यावेळेला त्याच्यावरती गरम पाणी प्या, म्हणजे तूप पचायला सोपं जाईल आणि कोलेस्ट्रॉलचा वगैरे कसलाही त्रास होणार नाही. त्याचबरोबर सर्वांग अभ्यंग म्हणजे संपूर्ण शरीराला तेल लावून मग गरम पाण्याने आंघोळ करणं हे रेग्युलरली करणं गरजेचं आहे. त्याच्याने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि याच्या पुढचा उपाय म्हणजे दुधाचा बस्ती. दूध जे असतं ते संडासच्या मार्गातून आतमध्ये सोडणं आणि त्या दुधामध्ये काही औषधं टाकून, काही तुपं टाकून ते दूध सिद्ध करून दुधाच्या बस्ती घेणं, पंचकर्माचा हा प्रकार आहे. ते जर तुम्ही केला तरी सुद्धा लवकर फरक पडायला मदत होते. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपल्याला बरेच वेळेला असं होतं की आपल्याला ऍसिडिटी आहे असं आपण समजतो, पण ऍसिडिटी नसते, तो हार्ट अटॅक असतो. अनेक वेळेला असंही होतं की हार्ट अटॅक असतो पण आपण समजतो की अरे ऍसिडिटी आहे आणि तो निघतो हार्ट अटॅक. तर अशा प्रकारे आपल्याला समजायला पाहिजे, म्हणून वैद्यांकडे जाणं, डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. मी हे बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पडाव्या यासाठी सांगतोय की बरेच लोक अंगावरती हा त्रास काढतात, 2-3 दिवस अंगावरती काढतात आणि मग त्याच्यानंतर कळतं की अरे ही ऍसिडिटी नव्हती, हा तर हार्ट अटॅक. तर या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला हे कळावं की ऍसिडिटी कधी, हार्ट अटॅक कधी, हे जर तुम्हाला थोडंफार जरी कळालं तरी खूप झालं. ऍक्च्युअल मध्ये हे डायग्नोसिस करणं खूप महत्वाचं असतं, त्यासाठी तज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.